हाय वैभव दादा, आमचं स्वागत आहे चॅनलवरती. आज पहिल्यांदा लाईव्हला आले. कशा आहात? हो, आवाज म्यूट केलेला होता, आता आवाज चालू केलेला आहे. आता येईल आवाज.
तुम्ही नाही घेतली का आज लाईव्ह वैभव दादा? तुमच्या लाईव्हला आले बघितलं होतं मी, पण आलेले नव्हते आज. हो, आता सध्या गौरीचं काम चालू आहे घरामध्ये, त्यामुळे नाही येते सध्या लाईव्हला. आता इथून पुढे नक्कीच येऊ. अच्छा, किती वाजता घेतली होती तुम्ही लाईव्ह? जेवण झालं का तुमचं? हो, गणपती बसवलेला आहे, पण ह्या वर्षी जास्त डेकोरेशन नाही केलं आहे, कारण की आजच सासूबाई वारलेल्या आहे त्यामुळे. हे बघा, गणपतीची मूर्ती वेळेस शेणाची आणि गोमतीरपासून बनवलेली आहे. माझं पण जेवण नाही झालं अजून, बनवते स्वयंपाक. आज काम आवरत होते घरामधलं, त्यामुळे खूप जाम झाले. आज मसाले भातच बनवलेला आहे. ममता ताई पण गावाला गेल्याय वाटतं ना? त्यांचे पण लाईव्ह बंद आहे आता 2-3 दिवस. हाय. हो का? मग या खाण्यासाठी. मसाले भात मी खूप छान बनवते, तुम्हाला नक्कीच आवडेल. हो, त्यांनी पोस्ट टाकलेली ना, मी दुपारी बघितली. म्हटले गावाकडे गेल्या वाटतं त्या गणपतीसाठी. तुम्ही नाही बसवत का वैभव दादा गणपती? धन्यवाद वैभव दादा मेसेज टाकल्याबद्दल, सपोर्टिंगचा. आपण नवीन असल्यामुळे एवढी सवय नाही कॅमेरा फेस करण्याची, हळूहळू नक्कीच होईल. अच्छा, नाही बसवत का? तुमच्या इकडे पाऊस चालू आहे की नाही?
लाईव्हला नवीन असलेल्यांनी मेसेज करायचा आहे. लाईक करा. हो, नक्कीच. थोडे वेळ पूर्वी पण लाईव्ह घेतले होते. त्या लाईव्हला भरपूर पब्लिक होती. अच्छा. इकडे आज नाही झालाय पाऊस, काल भरपूर पाऊस होता. आता सध्या नको यायला पाऊस, कारण की पिकांना पावसाची गरज नाही आता. तुमच्या इकडे सोयाबीन लावतात की काय लावतात काय माहिती, पण आमच्या इकडे सोयाबीन असते ना, ते शेंगा आता पकायला लागले, त्याच्यामुळे मग पावसाची एवढी गरज नाही, कारण शेंगा सडतात ना मग. हो हो हो. मिस्टरांचा फोन आहे, आवाज कमी करा हो तुमच्या फोनचा. शिर्डी. शिर्डीपासून 15 किलोमीटरवरती गाव आहे आमचं. एकदम जवळ आहे शिर्डी साईबाबा. या शिर्डीला आले की घरी. हो. तुम्ही छान गवळण बोलतात वैभव दादा. तुमचा आवाज खूप छान आहे. ओम साईराम. श्री स्वामी समर्थ. हो का? अच्छा. भरपूर दिंडी चालू असते. इथून हायवेवरून खूप दिंडी जात असते आणि सारखे डीजेंचा आवाज येत असतो. सकाळपासून डीजे चालू राहतात शिर्डीला जाण्यासाठी.
नवीन असल्यावरती मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर. अच्छा. भरपूर लांब अंतर आहे ते पण शिर्डी विमानतळाचं पण. मेसेज करत चला सगळ्यांनी. हो, आलो होतो मागच्या पावसाळ्यातच आलो होतो आम्ही. तिकडे कोल्हापूर भरपूर देव केले होते आम्ही तिकडे पण. कोल्हापूर तिकडे पण गेलो होतो, भरपूर ठिकाणी फिरलो होतो आम्ही. तेव्हा शिवनेरी किल्ल्याकडे पण आलो होतो. भीमाशंकरला गेलो होतो ना, तेव्हा आलो होतो शिवनेरी किल्ल्यावरती. हो, झालं जेवण बनवून. हो, मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे. श्री छत्रपती महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एकच राजा इथे जन्मले शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. हो. पावसाळ्यात खूप छान वाटतं गड किल्ले चढण्यासाठी. उन्हाळ्यात नाही एवढं, उन्हाळ्यात कारण की खूप गरमी असते ना. पावसाळ्यामध्ये खूप मजा येते गड किल्ले चढण्यासाठी आपल्या महाराजांचे.
हो हो, वाचते वाचते, कमेंट वाचते.
मी थोडंसं वेगळं बघतो, मला बॅलन्स कमी.
कमेंट सर्वांच्या वाचायच्या असतात मोठ्याने. अच्छा अच्छा, इथून पुढे नक्कीच वाचत जाईल.
आवाज तुला पत्ता.
बंद केलं होता ना. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झाले आपल्या गडी छातीवर, प्राण हे लढले मावळे भरोसा ज्या ज्या राज्यावर, माझ्या राज्याचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. वाव. तुळशीचं माळ गळ्यामध्ये टाळ पताके बांधून काठीला, विठ्ठल वारकरी आलाय भेटीला. खूप छान, खूप छान. वैभव दादा, असेच सपोर्ट करत राहा, मी पण तुम्हाला करत राहील. वैभव दादा, हे MS Sandeep studio आहे ना, त्यांना पण सबस्क्राईब करा. त्यांना मी रिटर्न करायला सांगते. ते माझ्या मिस्टरांचं चॅनल आहे, त्यांना मी रिटर्न करायला सांगते तुम्हाला. दर महिन्याच्या एकादशीला विठ्ठलच्या भेटीला मी जातो पंढरपूरला, वैष्णवांचा मेळा झालाय मोकळा, चंद्रभागेच्या काठावर विठ्ठल वारकरी आलाय भेटीला. हो.
गॅस बंद करा.
केला बंद. तुम्ही गेले का कधी पंढरपूरला? आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो पावसाळ्यामध्ये, पण चंद्रभागेला एवढं काही पाणी आलेलं नव्हतं त्यावेळेस.
माझ्याकडे असं नाही ना.
तुझ्या ना माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कन्हैया रे भेट देना मला, कृष्णा रे भेट देना मला. खूप गवळणी खूप तुम्हाला खूप अभंग आणि खूपच येतात. वाट तुझी पाहताना नयन माझे शिणले, कुठे गेले कान्हा माझा विपरीत घडले. किती किती मी वाट पाहू, जीव हा झाला वेडा, कृष्णा रे भेट देना मला. हो. मला पण गवळणी खूप आवडतात. मी घरामध्ये लावून देत असते मोबाईलवरती आणि मी पण गवळणी ऐकत असते, मागे मागे बोलत असते मोबाईल मधून ऐकून.
एवढं वेळ नाही थांबत.
बोला मग एक गवळण. उद्या नक्कीच बोलेल. आज थोडासा घसा खराब झालेला आहे माझा, आवाज वेगळा आहे. पण तुमच्या सारखा एवढा छान सुंदर आवाज नाही निघत माझा. काजळी नयने कुंकू कपाळी, केसरी माळली वेणी माळली आणि राधा ही मथुरेच्या बाजारी चालली. वैभव दादांची ही गवळण खूप आवडतीची आहे. दाखवा मिस्टर तुमचे ताई, ओळख करून द्या. हो, नक्कीच. या इथं. 2 मिनटं येतात ते.
ते बाबा लाईव्ह
ते नाही बोलतात ते लाईव्ह मध्ये यायला, ते लाजतात ते. त्यांच्या लाईव्हला जाऊन बघायचं. त्यांची लाईव्ह सकाळी पहाटे 4 वाजता असते, त्यानंतर 7 वाजता असते. ते भरपूर वेळेस लाईव्ह घेतात. संदीप टेटस असं चॅनलचं नाव आहे त्यांच्या, MS Sandeep Tatus. त्या चॅनलला जाऊन बघायचं. व्हिडिओ पण भरपूर टाकलेले त्यांनी. त्यांचे सबस्क्राईब पण भरपूर झालेले आता. हो, पहाटे 4 वाजता ते ड्युटी असते ना त्यावेळेस पहाटे 4 वाजता.
त्यांना रोज पहाटे ड्युटी असते. हो का? तुमच्या शेतामध्ये काय काय आहे आता पेरलेलं? <coughs> तुम्ही शेतकरीच आहे का? सर्व्हिस पण करता वैभव दादा? पावटा, भुईमुग, सोयाबीन. फरशी म्हणजे काय नाही माहिती मला. पावसाळी भुईमुंग आहे का तुमच्या इकडे? शेतकरी आहे का? अच्छा.
संपला. पण गेला.
अरे वा, 20 एकर शेती आहे का? खूपच शेती मग. एवढे हँडल करणं सोपे नाही. तुम्ही एकटेच बघतात काय मग एवढी शेती? लहान असताना एक्सपायर झाले लवकरच, म्हातारी आली माझ्या अंगावर. हो का? खूपच वाईट झालंय मग. हो, मम्मी आणि तुम्हीच असतात का? घरी आई, मी, आता पप्पा आणि छोटा भाऊ पुण्याला जॉब करतो. अच्छा, पुण्याला जॉबला आहे. हो हो, काय हरकत नाही. मेसेजमध्ये थोडंसं फरक पडतो. टाईप करताना माझ्याकडून पण चुकतं कधी कधी. मी समजून घेतलं लगेच.
चला तर मग बाय, भेटूया उद्या. आता मला करंजा बनवायचे आहे. जेवणाचा पण वेळ झालेला आहे. आज आमचं जेवण लेट झालंय, नाही तर आम्हाला रोज 7:30 वाजता जेवायला लागतं. तुमच्या लाईव्हला नक्कीच भेट देईन मी पण उद्या. बाय.